पांडुरंग मुखडे आपण तबला वादनामध्ये संगीत अलंकार तसेच गायन व हार्मोनियम वादनामध्ये संगीत विशारद या पदव्या धारण केलेल्या आहेत. आपण पंडित भाई गायतोंडे यांच्याकडे संगीताचे शिक्षण घेतलेत. तसेच महाराष्ट्र राज्य शैक्षणिक प्रशिक्षण परिषद पुणे येथे तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून पंचवीस वर्ष सेवा दिलीत. सध्या आपण भरतनाट्य संशोधन मंदिर पुणे येथे अध्यक्षपदावर कार्यरत आहात. आपण पंडित भीमसेन जोशी, पंडित जितेंद्र अभिषेकी, पंडित वसंतराव देशपांडे अशा अनेक जगप्रसिद्ध कलाकारांसोबत साथ केली. आपण एक प्रसिद्ध व यशस्वी तबला गुरु म्हणून गेली अनेक वर्ष कार्यरत आहात. पांडुरंग मुखडे यांना वर्ष दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र शासनाचा वाद्य संगीत या क्षेत्रातील राज्य सांस्कृतिक पुरस्कार प्रदान करताना महाराष्ट्र शासनास अतीव आनंद होत आहे.